नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पुढच्या वर्षी म्हणजे 2026च्या जानेवारी महिन्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. ते सातारा येथे पार पडणार आहे आणि त्याच्या अध्यक्षतेपदी पानिपतकार, प्रसिद्ध लेखक म्हणून जे आपल्याला सगळ्यांना परिचित आहेत vishwas patil यांची निवड झालेली आहे. ते vishwas patil आज मुंबई आउटलुकमध्ये आहेत. सर, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. निवड आपली झालेली आहे, त्यावरून वादही झाले, त्या वादावरती आपण नंतर बोलणार आहोत, परंतु निवड झाली आहे आपली, काय प्रतिक्रिया?
हे पहा की मला आनंद वाटतो की माझी निवड ही निर्विवाद झाली, सर्वांच्या मतानी एकमताने झाली.
बरोबर.
माजी अध्यक्षांनी सुद्धा माझीच निवड केली आणि मी नम्रपणे असं सांगतो की वाद वगैरे तुम्ही उच्चार केला पण मला कोणत्याही वादामध्ये रस नाही. एवढंच नव्हे तर अध्यक्ष होणे मराठी साहित्य संमेलनाचं ही माझी महत्वाकांक्षा कधीच नव्हती.
बर
कारण 2009 साली पुण्याला ज्या वेळेला साहित्य संमेलन झालं त्यावेळेला डॉक्टर सतीश देसाई आणि ते सर्व कार्यकर्ते मुंबईला येऊन मला भेटलेले होते आणि पुण्याच्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान मी स्वीकारावं आणि तरुण पिढीला आम्हाला द्यायचं आहे असं ते म्हणाले होते.
बर
त्यावेळेला मी नम्रपणे नकार दिला होता की माझं वय लिहायचं आहे, अध्यक्षपदामध्ये मला रस नाही. तर पण आता वयाच्या मानाने सर्वानुमते ही निवड झालेली आहे, याचा मला आनंद आहे.
बरोबर. नाही, पण वाद तुम्हाला, तुम्ही असं म्हणताय की त्या वादामध्ये रस नाही, परंतु चर्चा तर होतच आहे ना, त्या वादाला काय उत्तर देणार तुम्ही? या चर्चांना कसं थांबवणार?
कुठल्या वादाला? कोणत्या वादाला?
म्हणजे तुमच्या निवडीवरून जो काही प्रश्न उपस्थित होत आहेत त्या,
कोणत्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित होतो?
म्हणजे यांची पूर्ण प्रक्रिया झालेली नाहीये, निवड प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे झाली नाही.
नाही, ते याच्या बाबतीत परवा मिलिंद जोशी यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सर्व घटक संस्थाकडून अग्रक्रमाने माझंच नाव आलेलं आहे आणि एकमताने आणि सर्व मताने निवड झालेली आहे. हा वादाचा मुद्दाच राहत नाही मग माझ्या दृष्टीनं.
परंतु असं म्हणतात की निवड प्रक्रिया पूर्ण केलेली नाहीये.
अहो, निवड प्रक्रिया पूर्ण झाली ना. निवड प्रक्रिया पूर्ण होऊन सर्व मतांचं काउंटिंग होऊन ती सर्व मतं माझ्या बाजूने पडल्याचं सांगितलेलं आहे.
बरं, अध्यक्ष म्हणून, हा
त्यामुळे वाद असा काही राहिला असं मला नाही वाटत.
बरं, अध्यक्ष म्हणून कुठल्या गोष्टीकडे तुमचा आता जास्त कल असणार आहे? या परिषदेचा अध्यक्ष होणं एक त्या स्वतःमध्ये एक मोठी गोष्ट आहे आणि ते अध्यक्षपद आता आपल्याला मिळालेलं आहे. कशा पद्धतीने तुम्ही ते अध्यक्षपद भूषवण्याची तयारी करत आहात?
नाही, मला माझ्या दृष्टीनं असं आहे की अध्यक्षपद ही खूप जबाबदारीची गोष्ट आहे आणि ज्या अध्यक्षपदाच्या आसनावर मी जाऊन बसणार आहे ते आसन आचार्य अत्रे, वि स खांडेकर, रणजित देसाई, ह ना आपटे अशा प्रचंड ताकदीच्या मोठ्या साहित्यिकांना मिळालेलं आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी बसताना एक जबाबदारीची भावना माझ्या मनामध्ये नक्कीच आहे. वर्षभरामध्ये पहिले अध्यक्षाचे दिवस हे सत्कार सोहळ्यामध्ये जातात, नंतर काही गाठीभेटीमध्ये जातात आणि मग नव्या अध्यक्षाचे वेध लागतात. वर्ष कसं संपतं हे कळत नाही. पण त्याच्याऐवजी माय मराठीसाठी काहीतरी ठाशीव, काहीतरी त्याला परमनन्सी असेल अशा पद्धतीनं काम करण्याचा माझा विचार आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी साहित्य महामंडळाला काही कल्पना देतो आहे आणि यापुढे सुद्धा जरूर तिथं सरकारशी संपर्क साधून आणि संस्थांशी संपर्क साधून त्यातून मार्ग कसा काढता येईल सामोपचारानं, हा माझा दृष्टिकोन राहील.
बर, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते खूप वर्षांपासून होत आहेत, म्हणजे 1800 म्हणजे 19व्या शतकाच्या सुरुवातीपासून ती होत आहेत आणि त्याचा अध्यक्ष होणं आणि त्या अध्यक्षांची काही मतं असणं त्याला खूप महत्व आहे समाजामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये आणि जे मराठी जाणकार आहेत त्या साहित्य क्षेत्रामध्ये. सर, हिंदी आणि मराठी असा एक वाद मधल्या काही काळामध्ये सुरू झाला होता, त्याबद्दल आपलं काय मत आहे? म्हणजे राजकारणावरती न बोलता अशा पद्धतीने ज्यावेळी असे निर्णय होतात त्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
माझं मत असं आहे की 1 मे 1960ला मराठी भाषिकांचं राज्य इथल्या 106 हुतात्म्यांनी स्वतःचं बलिदान करून त्यांच्या रक्तातून निर्माण झालेलं मराठी भाषिकांचं हे राज्य आहे आणि त्यामुळे या राज्यामध्ये मराठी भाषेला अग्रक्रम राहावा, सर्वातपेक्षा जास्त क्रम राहावा असा माझा दृष्टिकोन राहील. आणि मला प्रामुख्यानं असं वाटतं की हे पहा, भारतीय स्तराचा आपण विचार करताना समजा काही बँक अधिकारी असतील किंवा गव्हर्नमेंट सर्वंट असतील, दुसऱ्या राज्यातून एकदा कोलकात्याला बदलून गेले की ते तिथे बंगाली शिकतात, त्याबाबत त्यांची तक्रार नसते. हेच अधिकारी कर्मचारी बेंगलोरला गेले तर कन्नड शिकतात, त्यामध्ये तक्रार नसते आणि तमिळ शिकतात चेन्नईमध्ये जाऊन. फक्त महाराष्ट्राच्या मुंबईच्या राजधानीमध्ये आल्यावर मात्र मराठीच्या बाबतीत त्यांचा दृष्टिकोन फारसा सकारात्मक नसतो, याचं मला वाईट वाटतं. आणि महाराष्ट्राची भाषा ज्या ठिकाणी काम करायचं आहे आपल्याला तिथली भाषा सक्तीनं त्यांनी शिकायला पाहिजे, असंच माझं मत आहे.
पण मी गेली अनेक वर्ष पाहतो आहे की इतर कुठल्याही भाषेचं वावडं कुणाला वाटत नाही, पण मराठी म्हटलं की लोक का नाक मुरडतात. एकेकाळी मी म्हटल्याप्रमाणे की उषा मेहता ह्या 1942च्या क्रांतिकारक होत्या, त्या मुंबईमध्ये राहायच्या आणि 20-25 वर्षापूर्वी अमराठी लोकांनी मराठी भाषा सक्तीची करू नये या प्रश्नाचं नेतृत्व उषा मेहतांसारख्या क्रांतिकारी स्त्रीकडे दिलेलं होतं. मी त्यांना भेटलो, आमचे काही लेखक जाऊन भेटलो आणि आम्ही त्यांना हाच मुद्दा मांडला की इतर राज्यामध्ये त्या भाषेतल्या त्या राज्याच्या भाषेचं जर तुम्हाला वावडं नसेल तर आमच्या भाषेचं का वावडं आहे? आणि बरंचसं त्यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो होतो. तर माझं मत आहे की मराठी भाषा ही महाराष्ट्रामध्ये सर्वांनी शिकायलाच हवी. त्या बाबतीत कुठलं अन्यमत असण्याचं काही कारणच नाही. आणि ज्ञानोबा तुकोबांची आमची ही भाषा ही अतिशय जगातल्या समृद्ध भाषेपैकी एक आहे. जगामध्ये 11-12 कोटी लोक जी भाषा बोलतात, जगामध्ये पहिल्या 10 क्रमांकात ज्या भाषेचा नंबर येतो, क्रमांक येतो, ती भाषा पवित्र आहे, परम आहे आणि तिचं अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट झालंच पाहिजे.
बरोबर आहे. तुम्ही जसं म्हणालात की जे अमराठी लोक आहेत, विशेष करून जे उत्तरेकडून महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, ते मराठी बोलताना नाकं मुरडतात किंवा त्यांना ते वाटत नाही गरजेचं. हा त्यांचा दोष आहे की मराठी म्हणून आपणही कुठेतरी कमी पडतोय की त्यांना ती भाषा बोलण्यासाठी आपण प्रवृत्त करत नाहीये किंवा त्यांना प्रोत्साहित करत नाहीये?
नाही, तोही मुद्दा आहे. आपणही त्याला बऱ्यापैकी जबाबदार आहोत. कारण आपल्या लक्षात येत नाही की आपण बाजारात भाजी घ्यायला गेलो असताना समोर भाजी विकणारी महाराष्ट्रीयन महिला असते किंवा मच्छी विकणारी कोळीनबाई ही महाराष्ट्रीयन महिला असते, पण तिच्याशी आपण केवढ्याला दिलं, कैसे दिया, क्या रेट है, असं बागवानी हिंदीमध्ये बोलतो.
<laughs>
हे बोलायची काही कारण नाही ना.
बरोबर.
शेवटी कोणतीही भाषा जगातली समृद्ध होते ती सुतार मेटावर, लोहार मेटावर, कारखान्यामध्ये, बैल बाजारामध्ये, नदीच्या घाटावर, मार्केट म्हणजे मंडीमध्ये. तर अशा पद्धतीनं त्या सार्वत्रिक ठिकाणी आपण हेतुपुरस्सररित्या मराठी भाषा सक्तीनं बोलली पाहिजे आणि स्वतःमध्ये तशी शिस्त लावून घेतली पाहिजे, असं माझं मत आहे.
बर, परंतु ज्या पद्धतीने राज्यकर्ते काम करतायत, मग अगोदर इंग्रजी पहिलीपासून आली, त्याला फारसा विरोध झाला नाही, ते लोकांनी मान्य केलं. परंतु आता हिंदीची सक्ती होते आहे. नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी जरी नेमली असली तरी देखील सक्तीची हिंदी केली जाते आणि त्याला विरोध पण होतोय. दुसरीकडे प्रत्येक गोष्टीचं मराठी कारण होत नाहीये.
समाजाचा असेल, कोणते मुद्दे असतील, त्याचं मराठी कारण होत नाहीये, हा एक आक्षेप आहे किंवा हा एक मुद्दा चर्चेत येतोय. तर ह्या संपूर्ण मराठी कारणावरती आपलं काय मत आहे?
कुठलं मराठीकरण?
म्हणजे कोणत्याच बाबतीत मराठी कारण होत नाहीये. म्हणजे आता उदाहरण म्हणून मराठीकरण म्हणजे उदाहरणार्थ ज्या पद्धतीने मराठा बांधव मुंबईत आले तर काही जे हॉटेल्स चालक होते, मालक होते, ते मोस्टली अमराठी लोक होते, तर त्यांनी त्यांचे हॉटेल्स बंद केले.
मराठीकरण. हा हा.
तर हा मराठी लोकांवरचा अन्याय नाहीये का, असा मुद्दा तिथे पुढे येत नाही. मराठीकरण होताना दिसत नाहीये कोणत्या गोष्टीचं. मग ते राज्यकर्त्यांकडून कमी होतंय का?
त्यांनी काय बंद केलंय? त्यांनी काय बंद केले म्हणाला?
म्हणजे त्यांनी हॉटेल्स बंद केले, त्यांनी जे आंदोलन आले होते मुंबईमध्ये त्यांना जेवण मिळालं नाही, त्यांना पाण्याची व्यवस्था झाली नाही, असा आरोप त्यांच्यावर झाला की त्या हॉटेल चालकांनी, मालकांनी जाणीवपूर्वक ते बंद केलं.
ते आता हे काही वेळेला प्रकार घडतात, ते त्या त्या घटनेच्या संदर्भात आपण बघायला पाहिजेत. पण मला असं वाटतं की व्यवहारामध्ये निदान महाराष्ट्रीयन लोकांनी तरी स्पष्टपणे मराठी बोलायला हवी. किंवा इव्हन माझं असं म्हणणं आहे की माध्यमांमध्ये सुद्धा अनेकदा चुकीचे शब्द प्रयोग केले जातात. आता आपण ही व्यक्ती तर आता सर्रास न्यूज अँकर हा व्यक्ती हा व्यक्ती असं बोलतात, जे व्याकरणदृष्ट्या पूर्णतः चुकीचं आहे. किंवा तुम्हाला व्यक्त व्हायला काय कसं वाटेल, आता व्यक्त होणं हे एवढं असं अनैसर्गिक वाटतं, व्यक्त होतं कशाला, यावर तुमचं मत काय?
बरोबर
तुम्ही मनापासून या विषयावर बोललो, मी माझं चोखंदळपणे मन मांडलं, मी माझ्या दिलातली गोष्ट बोललो, असं वेगवेगळ्या पद्धतीनं पूर्वी भेटलं जायचं, म्हटलं जायचं. पण आता धावत्या जगामध्ये अनेकदा अनैसर्गिक मराठीचाही वापर केला जातो, तो मला वाटतं टाळायला हवा.
बरोबर. म्हणजे अगदी तुम्ही जसं म्हणताय तसं नैसर्गिक मराठी किंवा मिश्रण झालेलं आहे. आता मराठीमध्ये देखील आपण बोलत असताना एक दोन शब्द एका वाक्यामध्ये सर्रासपणे इंग्रजी येऊन जातात. हे इतकं हे झालेलं आहे आणि ते लोकांनी स्वीकारलेलं आहे की हा हे असंच आहे, न्यू नॉर्मल ज्याला म्हणतो त्या त्या पद्धतीने आता झालेलं आहे. मला हे विचारायचं तुम्हाला की केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर मराठी भाषेसाठी, साहित्यिकांसाठी त्याचा काय फायदा आहे, कशा पद्धतीने मराठी भाषा आणखीन समृद्ध होईल किंवा मदत होईल समृद्ध होण्यामध्ये?
नाही, आता आम्ही त्याची पूर्ण माहिती घेतो आहोत, पण अभिजात भाषा एकदा मिळाल्यानंतर खूप मोठा फंड वगैरे मिळतो असं म्हटलं जातं. पण आम्ही काही भाषांकडे चौकशी केली तर कुणाला फार फंड मिळालाय असं नाही. जी अभिजात भाषेची स्थिती अनेक भाषेंची आहे तीच आमच्या भाषेची आहे. पण ज्या वेळेला इतरांना समजा भरघोस फंड मिळाला, अनुदान मिळालं, तर ते मराठीलाही तेवढंच किंबहुना काकणभर जास्त मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करू.
जास्त मिळावं.
आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून आमचे मित्र डॉक्टर रंगनाथ पठारे यांच्या समितीनं प्रयत्न केला. आम्ही सुद्धा साहित्य अकादमीवर गेल्यावर भारतातले सगळे साहित्यिक घेऊन केंद्र सरकारच्या त्या त्या खात्यांकडे आम्ही पाठपुरावा केला होता.
बरोबर.
पण सर्वांच्या प्रयत्नानं शेवटी आपली भाषा अभिजात ठरलेली आहे, ही गोष्ट चांगली आहे.
बरोबर. सर, तरुण पिढी जी आहे आत्ताची, विशेष करून ज्याला जेनझी म्हटलं जातं, म्हणजे 2003-4 नंतर जे जन्माला आलेली जी तरुण पिढी आहे, ज्यांचं वय आता 25ीतल्या आजचं आहे, तर त्यांच्यामध्ये वाचनाची अशी फारशी आवड नाहीये. म्हणजे असेलही, परंतु काही प्रमाणामध्ये वाचन आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जो वर्ग आहे तो मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये, लॅपटॉपमध्ये, टॅबलेट्समध्ये गुंतलेला आहे. तर त्यांना अधिकाधिक वाचनाची आवड व्हावी, मराठी पुस्तकं, कादंबऱ्या वाचाव्यात, ह्यासाठी तुम्ही त्यांना काय सल्ला देणार? कारण आमचा चॅनलचा मोठा वर्ग जो आहे तो हा तरुण आहे.
मी तुम्हाला पहिलं हे सांगेन की अवाचनाचा हा रोग फक्त मराठी भाषेमध्ये पसरलेला नाही, तर तो सर्व भारतीय भाषामध्ये पसरलेला आहे.
हा.
पूर्वी पहा, तुम्ही रेल्वेनं प्रवास करताना वर्तमानपत्र, मासिक आणि पुस्तकं ही प्रत्येक रेल्वे स्टेशनवर त्याचे वेगळे स्टॉलचे स्टॉल असायचे.
स्टॉल्स असायचे. हो.
मी गेल्या वर्षी मुद्दाम आसाममधून मुंबईला आलो. मला बघायचं होतं की वाचन संस्कृती वाढली का कमी झाली. जवळजवळ मी 45 तासाचा रेल्वेचा प्रवास केला आणि लोकमान्य टर्मिनसला कुर्ल्याला उतरलो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की काही राहिलेलं नाही. पूर्वी पुस्तकाची दुकानं पण आता शिल्लक नाहीत, वर्तमानपत्र विक्रेतेही पहिल्या प्रमाणात उपस्थित नाहीत. आणि पूर्वी तुम्ही अशा मोठ्या प्रवासाला निघाला की तुमच्याबरोबर 4-2 पुस्तकं, मासिकं असायची आणि असं वाटायचं की हे रेल्वेचं कंपार्टमेंट आहे की चालती बोलती लायब्ररी आहे. परंतु आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता अभावानं एखाद्या व्यक्तीकडे तुम्हाला, मग तो कुठल्याही भाषेचा असो, ग्रंथ दिसेल. तर त्यामुळं या सर्वांना, जी तरुण पिढी आणि सर्वच आबालवृद्ध जे सासवा सुनांच्या त्याच त्याच सिरियलमध्ये अडकलेले आहेत किंवा रोल्समध्ये, रील्समध्ये अडकलेले आहेत,
<laughs> रील्स मध्ये. रील्स मध्येच, बरोबर आहे.
रील्समध्ये अडकलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा साहित्याच्या शिवारामध्ये घेऊन येणं गरजेचं आहे आणि हे खरं मोठं आव्हान आहे. पण त्यामध्ये मला असं वाटतं की टेक्निकली आपण प्रयत्न करू, पण नव्या कवींनी आणि नव्या लेखकांनी नवे विषय घेऊन तना मनाला ढवळून काढणारे असे विषय मांडावेत की औत्सुक्यापोटी नव्हे, उड्या पडायला पाहिजे तुम्ही असं काहीतरी लिहिल्यावर आणि लोकांनी तुमच्याकडे यायला पाहिजे. म्हणजे कथा असो, कादंबऱ्या असो, निबंध असो, या वाचनावर त्यांनी झडप मारायला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की आम्ही लेखक थोडे कुठंतरी कमी पडतोय की काय, अशी शंका आहे.
<laughs> माझा तोच प्रश्न होता पुढचा, की फक्त तरुणांना दोष ठीक आहे, त्यांचं ते कमी पडतच आहेत, परंतु लेखकांची जबाबदारी, साहित्यिकांची जबाबदारी की आणखीन तरुणांना आकर्षित करतील अशा विषयांवरती पुस्तकं फारशी येत नाहीत, विशेष करून सामाजिक विषयांवरती आता सध्याची काही पुस्तकं येत नाहीयेत, तर ते म्हणजे कमी पडतायत की जो राजकीय आता गेल्या 10-11 वर्षांपासून जे राजकीय एक विचारधारा थोपवण्याचं काम किंवा प्रसारित करण्याचं काम जे चालू आहे त्याला घेऊन लेखक साहित्यिक जे आहेत ते मागे पडतायत का, किंवा ते असे थोडेसे बिथरलेले घाबरलेले वाटतायत का की सामाजिक विषयावरती नको जायला?
लेखकांची पण मोठी जबाबदारी आहे. हो, नाही घाबरले नाही वगैरे असं नाहीये, पण काय आहे तुम्हाला सांगू का, शिल्प घडवण्यासाठी सुद्धा वेळ काढावा लागतो.
बरोबर.
एखादा ज्या वेळेला शिल्पकार शिल्प बनवतो त्यावेळेला तासन तास तो छिनी घेऊन बसतो, हातोडी घेऊन बसतो.
बरोबर.
तो घड्याळामध्ये बघत नाही की किती तास रोज मला बसलं पाहिजे.
हम्म, हम्म.
तर समोरची मूर्ती ही त्याला मूर्तीसारखी दिसली पाहिजे, देवता देवतेसारखी दिसली पाहिजे, ती त्याच्याशी तशी हसली पाहिजे. तिला तसा आकार येईपर्यंत तो जसा झटत राहतो, लढत राहतो, त्याप्रमाणे उत्तमातलं उत्तम साहित्य घडेपर्यंत लेखकांनी आणि कवींनी श्रम घेतले पाहिजेत असं मला वाटतं. अन्यथा आपल्याला घाई असते की लिहायची घाई, छापायची घाई, पारितोषिक मिळवण्याची घाई, या घाईमध्ये आपल्या हाताला काहीच लागत नाही.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आता लोक हे विसरतात की पानिपत कादंबरी गेली 40 वर्ष लोकांच्या डोक्यावर आहे, आज सुद्धा तेवढ्याच तन्मयतेने वाचली जाते. पण मी माझ्या आयुष्यातली 6 वर्ष बाजूला काढून ठेवली होती.
बरोबर.
6 वर्ष मी ती मेहनत केली होती म्हणून ती शब्दातून उतरली. तर मला असं वाटतं की तुमची मेहनत मग ती तुम्ही अनेक नोट्स काढून करा किंवा तुमच्या मनाच्या पटलावर त्याचा अनेकदा विचार करा, तर अनेक तर्जुमे करून काहीतरी नवीन घसघशीत असं लोकांसमोर घेऊन आलं तर वाचक स्वीकारायला तयार असतात, असा माझा अनुभव आहे.
बरोबर. सर, ज्या पद्धतीने गेल्या 10-11 वर्षामध्ये एक विचारधारा पसरवण्याचं काम चालू आहे, तर त्याच मुद्द्याला घेऊन माझा प्रश्न आहे की लेखक आणि म्हणजे पूर्ण कलाकार जे आहेत, मग त्याच्यामध्ये साहित्यिक आहेत, वेगवेगळे क्षेत्रातले कलाकार आहेत, तर ते स्टँड घेताना दिसत नाहीयेत. म्हणजे विशेष करून महाराष्ट्रातले. महाराष्ट्राच्या बाहेर जर आपण बघितलं तर काही साहित्यिकांनी आपले पुरस्कार जे आहेत ते परत केलेले आहेत सरकारला, की सरकारचे हे निर्णय चुकीचे आहेत आणि त्यामुळे आम्ही हे पुरस्कार परत करत आहोत किंवा हे आम्हाला नको आहे, हे तुम्ही चुकीचं करताय. त्या पद्धतीने महाराष्ट्रातले जे साहित्यिक आहेत ते फर्म स्टँड घ्यायला तयार नाहीयेत, म्हणजे तसं काही दिसत नाहीये.
नाही, त्याच्या बाबतीत हे बघा, हार्ड अँड फास्ट असे रूल तुम्हाला सेट करता येणार नाही.
बर,
तो विषय कुठला आहे, आशय कुठला आहे. आता हे बघा, मराठीवर काही दिवसापूर्वी संकट आलं, गावागावामध्ये लोक उठले आणि त्यांनी दाखवलं.
बरोबर.
हे कुणाला अपेक्षित नव्हतं की हिंदी कंपल्सरी केल्यावर एवढा आवाज उठेल. तर ज्या वेळेला अगदीच संकट येतं त्यावेळेला लोक जागे होतात, हाही अनुभव आहे.
नाही, पण साहित्यिक मंडळी जी आहे तर त्यांनी असा कोणता स्टँड घेतलेला नाहीये.
आणि संयुक्त महाराष्ट्र घडवला हा कुणी?
म्हणजे मी साहित्यिक मंडळी जी आहेत महाराष्ट्रातली, मराठी साहित्यिक जे आहेत, तर त्यांनी असा कोणता स्टँड घेतला नाही. म्हणजे अगदी मी सरकारला विरोध करा असा माझा मुद्दा नाहीये, परंतु हे चुकीचं होतंय आणि त्याबद्दलचा निषेध, कारण जे साहित्यिकांना दिसतं ते खूप पुढचं दिसतं, सामान्य माणसाला तितकं पुढचं दिसणार नाही. साहित्यिक, कवी हे लोक खूप पुढचं बघतात आणि ते स्टँड घेताना दिसत नाहीत महाराष्ट्रामध्ये.
मी आता तुम्हाला सांगू का, लेखकांनी स्टँड घेतला पाहिजे असं तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण नियतकालिक आणि वृत्तपत्र आपला धर्म पाळतात का हो? पूर्वीच्या काळामध्ये कोणी एखादी नवीन कादंबरी लिहिली, नाटक लिहिलं तर अर्धा अर्धा पान तुमच्या रविवारच्या आवृत्त्यामध्ये त्याचं परीक्षण असायचं. आज आमची नवीन मुलं लिहितात, कुठं परीक्षण नाहीये.
बरोबर.
तो नवीन आलेला लेखक इस्टॅब्लिश कसं होणार? तुम्ही त्यांना महत्व दिलं पाहिजे.
बर.
एखादी मोठी अभिनेत्री जर तिच्या पोटी बाळ येणार असेल, तिला दिवस जाणार असले, तर तुम्ही 5-5 कॉलम बातम्या देता आणि नवीन एखादं सुंदर काव्यसंग्रह किंवा कादंबरी आली तर तिच्यासाठी तुमच्याकडे जागा नसते.
<laughs> हम्म, हम्म, हम्म.
तर हे सर्वांनीच हा उठाव केला पाहिजे. जसा लेखकांनी केला आहे पाहिजे तसा पत्रकारांनी, समाजाने उठाव केला पाहिजे आणि वाचकांनीही उठाव करून ते साहित्य वाचलं पाहिजे. मला ह्याचं फार वाईट वाटतं की आता नवीन लेखकांसाठी मासिकं राहिलेली नाहीत, नवीन लेखकांसाठी रविवारच्या अंकामध्ये जागा राहिलेली नाही, त्यांची आपल्याला दखल घेत नाही. कसं होणार सगळं?
बरोबर. नाही, बदलत्या युगामध्ये डिजिटलायझेशन सगळ्याच गोष्टीचं होत आहे आणि त्यामध्ये पुस्तकं असतील, म्हणजे आता हार्ड कॉपी ज्याला आपण म्हणतो, पुस्तकं विकत घेऊन वाचण्याचं देखील प्रमाण कमी झालेलं आहे. ते किंडल आणि त्या ह्या प्रकारच्या किंडल जे आहे Amazon मध्ये.
नाही नाही, तुम्ही अलीकडे जर पाहिलं ना तर नव्याचे ते 9 दिवस तसं किंडल वगैरे आता झपाट्यानं कमी होत चाललेलं आहे आणि पुन्हा लोक पुस्तकाकडे वळलेले आहेत.
हा. हम्म. बर.
ग्रंथावरचं संकट हे अनेक वर्ष ग्रंथ सोसत आलेले आहेत. म्हणजे जसं सिनेमा ज्या वेळेला सुरू झाला त्यावेळेला नाटक आता यापुढे कोणी पाहणारच नाही असं म्हटलं जायचं, पण नाटक मेलं नाही, नाटक जिवंत राहिलं. त्याचप्रमाणे हे टेक्निकल मध्ये ऑडिओ बुक होतं 25 वर्षापूर्वी, ऑडिओ बुक बाजूला गेलं, पुन्हा CD आल्या, पुन्हा आता नवीन हे झालं, लॅपटॉपवर कादंबऱ्या वाचायची फॅशन झाली, पण त्यालाही लोक आता कंटाळलेले आहेत, कारण ग्रंथ हा मित्र असतो.
हो, ऑडिओ बुक.
मला असं वाटतं की पतीच्या जवळ एक वेळ पत्नी नसेल, आईच्या जवळ मूल नसेल, वडिलांच्या जवळ मुलगा नसेल, पण अहोरात्र कुठल्याही मौसमात कुठल्याही परिस्थितीमध्ये साथ आणि संगत करणारा ग्रंथासारखा दुसरा गुरु नाही आहे. आणि त्यामुळे ग्रंथाला पर्याय नाही. आलेली संकट जातील याचाही मला विश्वास आहे.
बरोबर. सर, मी काही राज्यांमध्ये फिरण्याचा मला म्हणजे संधी मिळाली, त्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये मी फिरत असताना तिथे मोठ्या प्रमाणामध्ये वाचनाची एक संस्कृतीच आहे त्या राज्याची आणि ती अजूनही जपून ठेवलेली आहे. म्हणजे तिथे फार कमी मुलं, तरुण, मी असे तरुणी असे बघितले की ज्या मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये तसं आहे. म्हणजे पुन्हा तोच प्रश्न आहे की कसं ह्या लोकांना मोबाईल मधलं त्यांचं डोकं काढून पुस्तकामध्ये टाकावं, ह्यासाठी काय उपाययोजना करता येऊ शकतात?
तेच मी म्हटलं ना, आता वेगवेगळ्या पद्धतीवर सर्वच घटकांनी एकत्र येऊन याच्यावर काहीतरी परिशीलन केलं पाहिजे आणि निर्णय घेतला पाहिजे. एक त्याचा भाग म्हणून पहिल्यांदा जे छोटे हायस्कूलमध्ये असतील, कॉलेजची मुलं एक वेळ तुम्हाला ऐकणार नाहीत, पण माध्यमिक स्कूल किंवा शाळेतल्या मुलांकडून सर्वसाधारणपणे संशोधन काय आलंय की माणसाचा 24 तासातला 6 तास 5 तास वेळ आता मोबाईलवर जातो.
<laughs> बरोबर.
तर किमान पालकांनी 2-2.5 तास 3 तास मुलांच्या हातचा मोबाईल काढून घेऊन तो कपाटात टाकून द्यावा, हा त्याच्यावरचा मला एक इलाज दिसतो.
नाही, मग पालकच स्वतः मोबाईल मध्ये डोकं घालून बसलं, त्याचं काय करायचं?
हो ना, आता तीच परिस्थिती आली ना, काय करायचं?
<laughs> आता चॅलेंजेस काय वाटतायत सर?
तर हा बहुव्यापी रोग आहे, हा बहुव्यापी रोग आहे आणि त्यामुळे त्याची मात्रा ही सर्व वर्गाने थोडी थोडी घेतली पाहिजे.
हा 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 हा.
एकट्या कुणावर हा रोग पूर्ण बरा होणार नाही.
बरोबर. सर, आव्हानं काय वाटतायत तुम्हाला? म्हणजे एक साहित्यिक म्हणून मराठी भाषेसाठी, मराठी संस्कृती, ही भाषा, हे साहित्य आणखीन वाढलं पाहिजे, त्यासाठी चॅलेंजेस काय वाटतात, आव्हानं काय आहेत?
मला चॅलेंजेस असं वाटतं की पहिलं मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. गावखेड्यामध्ये सुंदर मराठी शिकवली गेली पाहिजे. मराठीचा वापर होतो की नाही याकडे प्रत्येकानं जागरूक बघायला पाहिजे. आणि मी परवा पुण्याच्या माझ्या भाषणामध्ये सांगितलं त्याप्रमाणे तालुक्याच्या गावी, किमान तालुक्याच्या गावी किंवा मोठ्या बाजाराच्या गावी एखादं ज्याला आपण माय मराठी भवन बांधावं. आता पुन्हा माय मराठी भवन म्हणजे मग पुन्हा खाली कमर्शियल FSI वगैरे असे याच्या नादाला न लागता पूर्वीची जशी घरं असायची छोटी, म्हणजे चारी बाजूच्या भिंती पक्क्या आणि वरून कौलारू घर, तशी साधी मराठी भवनं जी कमी वेळामध्ये होतील आणि त्याची वर्गणी ही का, ज्याला काय म्हणूया आपण, काइंडमध्ये आणि कॅशमध्ये, म्हणजे रक्कम असेल त्या गावात समजा विटाचा कारखानदार असेल त्या किंवा विटाची भट्टी असेल त्याने विटा द्याव्यात, सुतारांनी लाकूड द्यावं, कौलवाल्यांनी कौल द्यावं, अशा पद्धतीनं कॅश अँड काइंड करून कमी वेळामध्ये चांगली टिकाऊ उन्हा वाऱ्यापासून राहणारी अशी भवनं बांधली जावीत.
<laughs> हम्म, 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 हम्म.
जिथे आमचे जे रिटायर्ड असतील मुंबई पुण्याहून निघून गेलेले गावाकडे लोक ते जमतील, ते नवीन मुलांशी चर्चा करतील, तिथं एक छोटं ग्रंथालय असेल, त्या वर्तमानपत्रांसाठी वाचनालय असेल, तिथे गावामध्ये मराठी किती शिकवलं जातं, गावामधल्या मराठी शाळेत पुरेशी मुलं ऍडमिशन घेतात की नाही वगैरे या गोष्टीचा आपल्याला धांडोळा घेता येईल. सॉरी,
बरोबर. हे एक शेवटचे एक दोन प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा की इतिहासाला घेऊन देखील बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये काही वादंग म्हणा किंवा वेगळी चर्चा सुरू असते. प्रत्येक जण आपापल्या सोयीच्या पद्धतीने इतिहास मांडण्याचा प्रयत्न करत असतोय असं म्हटलं जातंय. ऐतिहासिक संदर्भावरून सध्या वाद सुरू आहेत, म्हणजे धार्मिक वाद होत आहेत. म्हणजे अगदी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती छावा चित्रपट आला होता, तर त्या चित्रपटाला घेऊन पण काही वाद सुरू झाला. तर ह्या ऐतिहासिक घटनांना घेऊन धार्मिक वाद होत आहेत, हे का होत आहे असं वाटतं आपल्याला?
ते होऊ नयेत असं मला वाटतं. तर का होतं त्याची कारणं अनेक असतील, ती अनेकांच्या राजकीय, धार्मिक, जातीय इंटरेस्टशी संबंधित असतात.
बर बर, एवढंच आपलं म्हणणं आहे, इतिहासाला घेऊन आणखीन वाद होऊ नयेत ही अपेक्षा आहे. परंतु त्याच पद्धतीने साहित्यिकांनी देखील काळजी घेतली पाहिजे असं वाटत नाही का?
हो हो होऊ नयेत.
म्हणजे साहित्यिक स्वतःहून काहीतरी इंटेन्शन ठेवून या गोष्टी करत असतात.
हो, घेतली पाहिजे. खरंय.
बर, ठीक आहे सर. तुम्हाला मुंबई आउटलुक कडून जे मोठ्या प्रमाणामध्ये आता चर्चा सुरू आहे, तुम्ही मराठी साहित्य संमेलनाचे म्हणजे 99व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद आता भूषवणार आहात. आता हा कार्यक्रम अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपलेला आहे, जानेवारी 2026 मध्ये.
हा, मी पण माझ्या कामाला वेगाने सुरुवात केलेली आहे. पहिल्या दिवशी मी सकाळी ज्यांनी महाराष्ट्र घडवला, म्हणजे घडवण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला, त्या आचार्य अत्र्यांच्या वरळीच्या पुतळ्याला मी पुष्पहार घातला. त्यानंतर त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या उंबरठ्याचं दर्शन घेतलं. नंतर मी चिरागनगरला घाटकोपरला गेलो, जिथे आमचे अण्णाभाऊ साठे राहायचे, त्या उंबरठ्यावर मी नतमस्तक झालो.
बरोबर.
त्यानंतर मी खोपोलीला गेलो, विहारी नावाचं गाव खोपोली, जिथे जुन्या पिढीतले महाकादंबरीकार र. वा. दिघे होऊन गेले, त्यांच्या घराचं मी दर्शन घेतलं आणि नंतर मी पुण्याला गेलो. मला असं वाटतं की जुन्या पिढीबद्दल पुरेसा आदर दाखवून नव्या पिढीला कवेत घेऊन हा माय मराठीचा जगन्नाथाचा रथ पुढे ओढला पाहिजे.
बरोबर.
आधीच्या पिढीची कृतज्ञता बाळगलीच पाहिजे, त्यांच्याबद्दल मान सन्मान, त्यांचा आदर हा झालाच पाहिजे. सर, मुंबई आउटलुक कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुम्ही ह्या महत्वाच्या पदावरती अध्यक्ष म्हणून तुमची निवड झालेली आहे. वाद एका बाजूला आहे, परंतु मुंबई आउटलुक कडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आम्ही देतो. आणि नक्कीच तो कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे, कारण आधीचा कार्यक्रम जो आहे या वर्षाचा तो दिल्लीत होता, त्यामुळे आम्हाला तिथे काय फारसं जाता आलं नाही, परंतु निश्चितपणे सातारा येथे येऊन तो संपूर्ण मराठी साहित्य संमेलन जे आहे ते प्रत्यक्षपणे बघण्याचा, तो अनुभवण्याचा आणि आमच्यासोबत आमच्या प्रेक्षकांना देखील तो अनुभवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तुर्तास आपण इथेच थांबूयात. सरांचा आभार व्यक्त करूयात की सरांनी आपल्याला खूप असा वेळ दिला.
धन्यवाद. मी पण तुम्ही मराठीच्या भवितव्याबद्दल आपल्या संस्थेकडून इतकी चर्चा आणि इतकी तळमळ व्यक्त केली जाते त्याबद्दल मीही तुमचा आभारी आहे.
हा. ओके सर, thank you, धन्यवाद सर.